हा नाही रस्ता नाही हा.
आता माझं घर किती लांब आहे आणि पोरगी गावातून हिड आली. माझा टरबूज किती आता घाण झाले.
ते ते टरबूज आमच्या ह्याच्यात पडले ते ना सांगतो.
हा, ते नाही ना दादा, आता किती घाण. मग आता हे पोरगी हिडून
ए, ते आले ना, ते कशासाठी आले?
तुमची कटकट कशावर?
त्यांनी मला टरबूज दिला सर, मी घेतलं. त्यांनी लगेच माझा हात वरडला उवडला आणि त्यांनी लगेच मला हे के- करायला लागलं असं काय व-
सर, ती याच्या आज या दाळ आली ना,
हा, इथून तीन टरबूज देऊन ती डोक्यावर घेऊन गेली. मी तिकडं काय वावरात होतो, मला भेटली तिकडं वावरात त्या तीन पोरांचं आमच्या वाट नसताना इथून गेले.
टरबूज दे म्हणे.
आम्ही बघितलं ना.
तीन टरबूज दिले
हा, तीन टरबूज आधी सकाळी एकदा घेऊन गेली का नाही एवढं विचारा त्यांना.
ती घरी घेऊन गेली.
परत आली.
सात साडेसात ला पुन्हा आले ती.
हा, पाच सहा.
मला एक एकटीला पाच
नाही नाही, विकत नाही, असेच दिले.
नाही, पैसे नाही घेतले तिच्या आधी. तिला विचारून पहा, पैसे नाही घेतले.
आले, छोटे मुलं होते.
हा, पैसे देत होते. आपला पुतण्या होता, त्याने पैसे नाही घेतले.
काय नाही दिलं सर त्यांनी मला. त्यांच्या आवटीवर राहिले म्हणून असं करू राहिलं सर ते.
नाही, तिला आधी तीन टरबूज दिले त्यांना, त्याचे पैसे घेतले नाही. पण हे ना पाच जण येत होते आधी.
सूर्यनारायणची शपथ घेऊन सांगते, मारलं मला चापटीनं सर त्यांनी.
अहो जा ना तुम्ही गवंडगावला जा ना.
त्यांनी दोन चापटी मारेल ते मी
ते तिथंच आहे गवंडगावला थांबून.
तुझं घर कुठं आहे?
ते घर तिकडे सर, त्यापर्यंत.
हो.
किती लांब आहे?
ते ते ढवळ का घरी त्यांना दिसू राहिलं.
ते इथून एक एखादा किलोमीटर दिसतं.
नाही नाही, एखादा किलोमीटर नाही.
ते लाईट
हे नारळाचं झाड दिसतं ना, त्याच्या अलीकडे आहे ते.
बरं, ते एक किलोमीटर आहे.
त्याच्या अलीकडे आहे.
अरे पण दोनच प्रश्न येतो, रस्ता तो
नाही, तो सुद्धा नाही.
थांबा
तो सुद्धा रस्ता नाही.
थांबा थांबा, तो नाही तिथून आता आले ना ते.
तुम्ही
मधून चालली होती सर.
तुम्ही थांबा ना, तुम्ही कशाला बोलताय?
त्याच्यामुळे लवकर चालली, रात्र होईल म्हणून मधून आली, लवकर चालले ते पोराला खायला
बोलू द्या तिचं मन हलकं होऊ द्या.
अरे मला एक सांग बाई, हा रस्ता चांगला आहे का तो रस्ता चांगला आहे जायला आता तुम्ही
अहो सर, मी मधून लवकर मी लहानाची मोठी इथंच झाले सर.
किती वर्षापासून राहते तू? इथंच झाले. इथून मागं काही त्रास?
नाही सर.
गावाचा?
नाही.
लोकांचा?
काहीच नाही.
हे पहिली वेळ का दुसरी वेळ?
दुसरी वेळ आहे.
कोणाची? ह्यांची?
हा, या याचीच हे मी केस करेल.
पहिलं कुठं झालं?
पहिलं
तिनं बोल, पहिलीच येळ सकरी.
पहिली वेळ आहे.
तू बोलू नको.
पहिली पण तिकडं केलं होतं ते- ते गावात निपटलं सर ते.
असं-
काय गावांनी पटला?
ते कांद्याचं ते ते निपटून दिले.
काय काय नाही पटला?
कांदे होते आपले.
ते कांदे आमचे असून त्यांनी आवट घेऊन ते आमचे यांचेच कांदे लावले सर, आणि त्यांनी आमच्यावर आवट घेऊन त्यांनी हे केलं, त्याच्यामुळे गावातल्या गावात निपटून घेतलं.
मला एक सांगा,
आणि या दुसऱ्यांदा सर मला असं केलं त्यांनी.
नाही नाही, मला सांगा, तिथं तुम्हाला स्वतः जमीन आहे का तुम्ही अं,
स्वतःची जमीन आहे सर, ते माझ्या बापाची.
काय पिकवता का?
गहू.
कांदे पिकू राहिले सर, जे आलं ते पिकवतो.
तुमच्या गावात तुम्ही चोरी करता का?
नाही सर.
मला असं ऐकू आलं मग.
नाही नाही, चोऱ्या नाही करते सर आम्ही, कोणी काय नाही करते.
गाडी घेऊन ये.
यांनी आवाट येऊ राहिले म्हणून हे काय काय सर.
गाडी घेऊन ये तिथं त्यांच्या घरी चला.
हा, पाय ते धुवू आता. मी चोरी करून धुवून टाकेल.
ए,
तुम्ही लई बोलता राव, ते कशासाठी आले एवढ्या लांबून पण नगरवर? नाही हाल तर तुमचं चालू ठेवताय.
चला.
जा. ते ब-
पकडून दिले. तू बोल नको रे.
पकडून दिलं गाववाल्याला.
तू पकडू, तू बोल नको काही पण. मी त्यांच्याशी बोलतोय ना.
ह्या लोकांनी ह्यांना-
हा, मग पोलिसांना मदत केलेली.
अरे मग आता एवढं हे असताना मग एकत्र
सात आठ वर्ष, नऊ दहा वर्ष झाले.
अरे तुला काय माहित नाही ना, तू कशाला बोलते रे?
ते आमच्यापर्यंत येऊ नाही लागत. हा खरोखर अन्याय झाला. महिलांना मारायला कोणाला परवानगी नसते आणि बोलायला हवे. जर तू काही चुकली तर ह्यांनी पोलीस स्टेशनला कळवणं गरजेचं होतं, लक्षात घ्या. ह्यांना जर तसं काही विषय मारला बिरला असेल तर कायद्यानं ते चुकीचं आहे आणि ते कुठं चुकीच्या माणसांना खतपाणी घालू नका तुम्ही.
आमचं कामच नाही.
चुकीचं. ते काय आहे ते बघायचं आहे का ते जिरायत तिथं बघून येऊ. तू गाडी तिथंच राहू दे, आम्ही टू व्हीलरवर जाऊन येतो.
हम्म.
चल या.
आहे का?